एक नंबर आहे. आई शपथ मित्रांनो, कसले आहेत बघा ती. चार आहेत.
चार काय मग कामच केला.
आई अरे हो, कडक घ्या, पैसा वसूल काम पच्चीस.
खाना बाबा खाना
मित्रांनो पाच सहा सात एक तीन आठ नऊ दहा. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेण raigadkar आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप काही दिवसानंतर हार्दिक स्वागत. मित्रांनो, बरेच काही दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे कोणत्याही प्रकारचा म्हणजे व्हिडिओ आजपर्यंत पडला नाही, म्हणजे महिना झाला बोला. ठीक आहे, थोडीशी म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो. आज त्याच म्हणजे जोशामध्ये आम्ही निघालो आहे ते म्हणजे चिमोरी पकडण्यासाठी. चिमोरी पकडणं म्हणजे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे जास्त करून आपण आल्यांद्वारे तुम्हाला चिमोरी पकडून दाखवली होती. आणि आजचा काय आहे तर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची म्हणजे पद्धत बघायला भेटणार आहे. ती म्हणजे काय असणार आहे तर आज आपण चिमोऱ्यांचे ट्रॅप आणलेले आहेत आणि ते आज आपल्या रात्रभर इथे या म्हणजे बाराच्या परिसरामध्ये टाकायचे आहेत आणि उद्या सकाळी उचलायचे आहेत. तर माझ्यासोबत तुम्ही दाखवतो तुम्हाला भरपूर काय म्हणजे कादवच काढला होता या ट्रॅपच्या बाबतीत, म्हणजे चिमोरी भरपूर पकडली होती. आमचा जिथे आहे यश आहे, त्याला म्हणजे प्रेमाने आम्ही पांडू बोलतो आणि त्याच्यासोबत त्याचाच मित्र आहे, त्यालासुद्धा भरपूर काही या गोष्टीचा अनुभव आहे, मासेमारीचा बोला, चिमोऱ्यांचा बोला. ज्ञानू ना, इथे ज्ञानूसुद्धा आहे. तर आपण त्यांची तिथे तयारी पाहूया, म्हणजे त्यांनी कोणत्या प्रकारचे म्हणजे ते टॅप ट्रॅप आणलेले आहेत किंवा बनवलेले आहेत आणि ते कुठून आणि त्यांनी कसे आणले, पुढे आपण बघत राहू. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकताय ज्याला यश म्हणजे पांडू मागाशी तुम्हाला सांगितलं होतं तो म्हणजे आहे आणि त्याच्यासोबत त्याचा असणारा ज्ञानू. ज्ञानू जरा तिथे हे दाखव तुझा, सर्वांना चेहरा तर दिसायलाच पाहिजे. मित्रांनो यांची तुम्ही टेक्निक बघू शकता, म्हणजे ट्रॅप त्यांचे म्हणजे नक्की हा ट्रॅपचा प्रकार काय आहे तुम्हाला तर माहिती आहे. काही जण लोक हे ट्रॅप बनवतात तर काही लोक म्हणजे कसे विकत आणतात. त्याच प्रकारे तुम्ही कसे आणलेस यश बाबू, म्हणजे कुठून ते आणि कितीला आणलेस?
विकत आणले, मुंबई मस्जिदवरून आणले. अडीचशे रुपये, अडीचशे तीनशे रुपयाला आणले.
अडीचशे तीनशे रुपयाला. तुम्ही या प्रकारचा मित्रांनो हा ट्रॅप बघू शकताय. एक आपण ढोलकी टाईप याला बोलू शकतोय, म्हणजे त्याच प्रकारचे आहेत, म्हणजे तो मिटला सुद्धा जाते ना. दाखवू म्हणजे कसं काय ते.
हो,
हम्म हे बघा, म्हणजे आपण ज्या प्रकारे म्हणजे आल्या पगोल्या वगैरे कशा असतात ना त्या प्रकारे म्हणजे आरामात म्हणजे आपल्या पिशवीमध्ये राहू शकतात. या प्रकारचे म्हणजे आपण सहा ट्रॅप म्हणजे आज आणलेले आहेत आणि ते सहाचे सहा ट्रॅप आपल्याला टाकायचे आहेत. याला असं वगैरे कुठून लावायची, याला बघा मित्रांनो जवळून दाखवतो तुम्हाला मी. याला दोन्ही साईडने म्हणजे बघा याला चांगलं म्हणजे पूर्ण असा म्हणजे जाल लावलेला आहे आणि बेरिंग टाईप म्हणजे याला अशी आतमध्ये तारांचा हे केलेला आहे आणि या आतमध्ये इथे आहे ना त्याला म्हणजे ट्रॅप प्रकारे म्हणजे असं हे केलेलं आहे, म्हणजे जालीची काय एक वेगळीच आहे म्हणजे टेक्निक आहे त्यांची. आपण जर व्यवस्थितपणे बघितलं ना तर आपल्याला या गोष्टी समजून येतील. तर त्यांनी आतमध्ये म्हणजे असं लावण्याचं म्हणजे खाना लावण्यासाठी त्यांनी एक रशी टाकलेली आहे. दाखव मला कसे काय ते, म्हणजे खाना लावून दाखव. याला पहिले रशीने बांधशील काय?
रशीने नंतर आतमध्ये बांधतो.
हे बघा मित्रांनो, खाना वगैरे चांगला मुशांचा आहे, म्हणजे ओल्याच मुशा तुला भेटल्या होत्या म्हणजे.
ओल्यात
आणि असा काही नाही ना काय मुशांचाच खाना पाहिजे की इतरही चालेल.
कुठला पण चालेल, कोंबडीचा, मच्छीचा खाणं,
कोंबडीचे म्हणजे पाय की स्किन वगैरे.
पाय पण स्किन पण
आणि जर याच्यामध्ये आतमध्ये जर चिंबोर गेला तर सहजासहजी निघू शकत नाही ना.
नाही.
म्हणजे याला किती महिने झाले तू ट्रॅप आणलेस आणि किती वेळ टाकलेस आत्तापर्यंत?
त्याला जाम महिने झाले,
म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे किती चिंबोरी पकडली असशील?
जाम पकडली.
म्हणजे पैसा वसूल,
पैसा वसूल, पु पुरेपूर पैसा वसूल.
म्हणजे नाही ना करून तुम्ही पंधराशे काय दोन हजारपर्यंत म्हणजे ट्रॅप आणलेस तू, म्हणजे खर्च पैसे केलेस आणि त्याच्यावरती तुम्ही भरपूर चिंबोरी पकडलीस, असा तुझा अनुभव आहे.
हो.
आणि त्याच अनुभवाच्या जोरावरती आज तुम्हाला इथे घेऊन आलास, बरोबर आहे ना?
हो.
स्वतःचं त्यांचं शेतसुद्धा तुम्ही बघू शकताय, म्हणजे एकदम वसारकोटाच्या नदीच्या बाजूला, दर्याच्या बाजूला इथे म्हणजे आमची शेतं वगैरे आहेत. आणि पूर्ण संपूर्ण बाराचा परिसर म्हणजे अजून दोन तीन शेतं म्हणजे असे मोठमोठे आहेत. संपूर्ण हा पट्टा जो तुम्ही बघू शकताय म्हणजे बाराचा परिसर आहे, त्याच्यामध्ये आम्हाला जागा वगैरे करून म्हणजे या आतमध्ये टाकायचे आहेत. कसा खाना बांधला असतो आतमध्ये मला, मग त्याच्यातून हात घालून टाकायला लागते काय?
हो.
पुन्हा एकदा एक दाखव मला बांधून.
दाखवतो.
मुशी घेतलेली आहे आपले किती, एक एक लावायचे, एक एक लावायचे आहे.
एक एक.
लावलात जरी मोठा जरी खाना जास्त असेल तुमच्याकडे एक दोन लावला तरी चालेल, म्हणजे अशा मोठ्या प्रकारे. आणि तो काय आतमध्ये जर चिंबोरा गेला, जरी आतमध्ये तो तोडून जरी ठेवला तरी चिंबोर नाही बाहेर निघू शकत ना.
नाही, तो आतमध्येच खात राहतो.
आणि फाटण्याचे चान्स कधी असतात पिंजऱ्याचे, काय नसतात?
उचकोल पिंजरा बसला की खालून तो फाडतो पिंजरा,
असं आहे.
खालून खातो,
हे बघा, ज्या साईडून म्हणजे चिंबोरा जातो ना, चिंबोरा जाण्यासाठी म्हणजे मार्ग आहे त्या साईडून आणि या साईडून, त्या साईडून त्यांनी म्हणजे हात घातला आणि त्याच्या आपल्याला मध्यभागी ती दोरी आहे ना टांगती ठेवायची आहे आणि त्याला आपण आल्यांच्या टाईप म्हणजे असा खाना त्याला बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून सुटायला नको. टायमाला कसा होतो, आतल्यात जर खाना जर सुटला तर तो कसा त्याला घेऊन पळण्याच्या दिशेला असेल, म्हणजे पटण्याचे चान्सेस जास्त. उलटा हे बरा. हा झाला आपला
टांगता खाना राहतो.
चांगला खाना. ओके, या प्रकारे आपल्याला सगळ्या म्हणजे या ढोलक्याला आपल्याला ट्रॅपला टाकायचे आहे ना, सगळा खाना बांधून घ्यायचा आहे.
हो.
झालं मित्रांनो आपल्या म्हणजे पूर्णपणे म्हणजे आपण सहाचे सहा पिंजऱ्यांना खाना वगैरे लावून घेतलेला आहे. तर जातोय त्यांच्या मागे मागे, म्हणजे त्यांना त्या जागा माहिती आहेत नक्की, म्हणजे आपल्याला कुठे टाकायचे आहेत त्या बघू शकता आपण. म्हणजे ज्या ठिकाणी होतो म्हणजे त्या साईडला होतो, मग अशी मी त्यांच्या मागे होतो, आता थोडा पुढे आलोय. स्टार्टिंग बोलायचं त्यांना की आपलं स्टार्टिंग इथून करायची आहे. पाण्याची तुम्ही पातळी बघू शकताय, पाणी एवढा काही ते दिसत नाही, पण भरतीचा पाणी वगैरे येतो. इथला अंदाज काय आहे येस तुझा?
गॅ ढेंग्याची गॅरंटी आहे, ढेंग्या.
गॅरंटी म्हणजे भले काही असो, काहीतरी लागण्याची गॅरंटी आहे ना थोडीफार, म्हणजे अशी नक्कीच.
हो, पण जास्त करून ढेंग्या.
म्हणजे जास्तीत जास्त आपले सहा पिंजरे आहेत टोटल. या सहा पिंजऱ्यामध्ये तुला काय वाटतं की आपल्याला किती चिमूर लागायला पाहिजे तुझ्या अंदाजाने तरी? सहा सात तरी
सहा आठ तरी लागायला पाहिजे.
नको, सहा सात जरी लागली तरी आपल्याला बस होतील, कारण सध्या म्हणजे कसं आहे आपल्या आज संकष्टी आहे. हे बघा मित्रांनो,
पुढे घे.
मगाशी त्यांनी म्हटल्याप्रमाणे आपला म्हणजे जो आपण पिंजरा आहे, ढोलकीचा पिंजरा, तो म्हणजे पुरेपूर म्हणजे बुडला पाहिजे त्या प्रकारे त्यांनी ठेवून घेतलेला आहे, व्यवस्थित म्हणजे ठेवला आहे. आणि त्या प्रकारे बघा आपण अशी आली कशी टाकतो, आलीला एक रशी असतो. सकाळी जर तुम्ही उतरलात नाही तरी चालेल, डायरेक्ट ती आपली रशी घेऊन त्याला उचलायचं आहे. फक्त ठेवता वेळी का उच आपल्याला उतरायला लागते पाण्यामध्ये, का जर आपण फेकला त्याला जर असा तर मग तो कुठल्या रशीवर वगैरे राहायला नको. म्हणजे तो मगाशी त्यांनी सांगितलं होतं जर उचखोल जर वरती खालती राहिला तर पिंजरा चिंबोरी फाडण्याचे हां फाडण्याचे चान्सेस असते.
खाऊन जातो.
कारण जर जमिनीला तो खाली जर टच राहिला नाही तर त्याला ती खालची बाजू म्हणजे सुटीने राहते ना, सूट राहते, म्हणून त्याला ते फाडायला चान्स भेटते.
हो,
चला आता पुढे
खालून फाडतो तो. टाकू असं जालगाठीला टोन करून
उतरायला लागेल त्याच्यामध्ये, कारण आपल्या आल्या कशा पंचवीस वीस असतात, म्हणजे ते तेवढ्या आपण दाखवताना वेळ जातो.
असं टाकू.
पिंजरे काय आपण पाच सहा दाखवायला का वेळ एवढा का जाणार नाही. प्रत्येक जागेवरची त्याची ठेवण्याची पद्धत कशी आहे ती बघा तुम्ही. अजून आतमध्ये जरा इकडे ढकलला तरी चालेल. पूर्णही तुम्ही बघू शकताय, म्हणजे जालगाठ आहे पूर्ण. नाही, काय याला बोलतात रे, कुठली झाड ती काटेरी, तोंडावर आहे माझा शब्द. या बाकी झाडाचे म्हणजे आपल्या काटे वगैरे लागले ना ते आत्ता जाणवणार नाही जास्त, आंघोळ वगैरे आपण करतो ना तेव्हा झोपताना चांगले.
रात्री जाम जाणवतात.
हम्म मग त्यांना काय खोबरे बिबरे लावायचा. आले ना वगैरे गेलो ना काही ठिकाणी असे झाडं असतात, येऊन जाऊन येऊन जाऊन आपल्या भरपूर फेऱ्या होतात. घरी गेल्यानंतर बघितल्यानंतर पायाला समजतो व किती लाल लाल झाले ना ते पाय, मग ते हे कापलेले असतात यांचे ते झाडांचे टोके लागून लागून काटे. चला दुसरा टाकून झालेला आहे. किती आपला एकच ना आता शेवटचा एक पिंजरा झालेला आहे.
एकच राहिलेला आहे.
आणि ज्ञानूनी जागा शोधून काढले. मगाशी आपण त्या दायामध्ये टाकला होता ना, तुम्हाला सांगितलं होता की शेताच्या मध्यभागी, लवांच्या मध्यभागी असा म्हणजे तो डाय आहे, त्यालाच जॉईन म्हणजे वाटेमध्ये अशी कुठेतरी जागा बनवून ज्ञानूनी जागा बघितली, तो बोलते की इथे टाकायचा. त्याचा मास्टर जरी यश असला तरी त्याच्याहून डोका जरी त्याला आहेच, कारण त्याच्याकडून शिकलेला आहे तो. गुरुपेक्षा त्याला कधी कधी माहीत ठरतोच. जमेल ना
जमेल.
आपला. बघा इथे पिंजरा आहे ना तो प्रॉपरली म्हणजे बुडलेला आहे. आणि याच्यात जेव्हा भरती येईल, भरती भरपूर येईल, दोन फूट तरी पाणी इथे वाढणार आहे.
बांधलास र?
नाही बांधलाय ना.
तर इथपर्यंत आपला एंड होतोय. नंतर आता पुढे बघूच आपण. सध्या मित्रांनो तुम्ही पिंजरे वगैरे आपले बघितलं असाल, म्हणजे सहा आपण आणले होते आणि सहा व्यवस्थित पद्धतीने आपण टाकून घेतलेत. डायामध्ये बोला, वसार शेतामध्ये बोला, मस्तपैकी मजा आली. म्हणजे जास्त काय वेळ काय गेला नाही, प्रॉपरली म्हणजे अर्ध्या तासामध्ये सर्व पिंजरे आपले टाकून झालेत. आता आपल्याला यायचा कधी आहे तर सकाळी, सकाळी म्हणजे पहाटे, म्हणजे कशी काय सूद वगैरे पडेल ना तशी आपण यायचं आहे.
सकाळी.
तर ठीक आहे, निघतोय आपण, वाट पाहू सकाळची. मोठमोठी चिमूर भेटतील ना, निदान आपल्याला पाच सहा चिमूर पाहायला भेटली बस.
हो.
एक पिंजऱ्यांचा एक नवीन अंदाज नवीन व्हिडिओमध्ये. चला भेटू उद्याच. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर संपूर्ण रात्रभर वाट पाहिल्यानंतर आपण निघालोय. म्हणजे आपण जे कालचे पिंजरे टाकले होते ते पिंजरे उचलण्यासाठी आता त्याच्यामध्ये बघूया. एक नशिबाचा खेळ आहे की आपल्याला किती त्याच्यामध्ये चिमूर लागतात. म्हणजे सहा तर आपण पिंजरे टाकले होते, भरपूर काय वेळ गेलेला आहे. सध्या म्हणजे वाजलेत ते म्हणजे पावणे सात वाजलेत, साडेसहा वाजता म्हणजे घरातून निघालो. वीस एक मिनिटाचं तरी आहे ना आपला, पंधरा वीस मिनिटाचं म्हणजे अंतर आहे.
हो.
आणि कसं म्हणजे पूर्ण असं दव वगैरे पडलेला आहे, पाण्यात उतरलं सुद्धा नाही आणि पूर्णपणे म्हणजे खालची बाजू, कमरेच्या खालची बाजू सर्व काय म्हणजे भिजलेली आहे. तर ठीक आहे, चला तिथे जाऊन बघूया. काय पांडू लागतील ना शंभर टक्के आता दिलेत तर खरं, बघूया.
शंभर टक्के.
ठीक आहे, तिथेच जाऊ बघूया. तर मित्रांनो आपलं म्हणजे थोडाच अंतर झालेला आहे. ज्या ठिकाणी आपण म्हणजे काल जात होतो, म्हणजे पहिलं जिथे आपण पिंजरा टाकला होता त्या ठिकाणी म्हणजे आम्ही प्रॉपरली आता पोचलोय. तर आता मास्टर माणूस बाकी मागे आहे पाण्याची हालचाल. ठीक आहे थांब, मास्टर आमचं काय करताना काय समजत नाही. तुम्ही आत्ता तुम्ही पाणी वगैरे बघू शकताय. ती गाठ नसती मारलीस तरी चांगलं जमलं असतं. एक तरी लागेल आहे.
दोन ढेंग्याने एक बारीक.
ढेंग्या बोललास तू, ढेंग्या आला की काय? मित्रांनो तुम्ही बघू शकताय, म्हणजे काल बोलला होता. हे बघा, हे दोन चिंबोरी लागलीत म्हणजे प्रॉपरली. एक ढेंग्या बोलला आणि त्यानुसार आपल्याला ढेंग्या पाहायला भेटतंय. आणि हा सुद्धा एक ढेंग्याच आहे, म्हणजे काली काली म्हणजे भरलेली चिंबोरी आहेत बघा, मस्त. म्हणजे पहिल्याच पिंजऱ्यामध्ये आपली बोनी म्हणजे स्वरूपात इथं आपल्याला भेटली ती म्हणजे दोन चिंबोरी. आणि बोलल्याप्रमाणे खरंच यशला मानलं पाहिजे, म्हणजे होताच तुझा टार्गेट मनात. म्हणजे इथला याला अंदाज आहे, त्या अंदाजाप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला इथे तुम्हाला बोलतं एकतरी ढेंग्या तरी बोलतं, त्याची अपेक्षा होती, ती अपेक्षा म्हणजे पूर्ण झाली. कसली वाटतं बघा बघायला, कडक शॉलेट. तो थोडा मीडियम साईजचा आहे आणि हा थोडा ढेंग्या बघा, बघायला मस्त वाटते. चला पुढे म्हणजे हाय अजून, आता पुढे बघू आपण.
बंद करतोय.
याला म्हणजे असं जुलून ठेवतस, मग काढायला घरी मासे ते चावला वेळेला
जुलतोय. काढायला काढू नंतर, नाही तर मग जायला नको.
म्हणजे असं जुलून ठेवायचं काय त्याला, काय ते हुक आहे का काय शिकारी,
हो. हो काय.
मग तिकडून सिस्टीम आली ती.
हा.
काय चालली टेक्निक आहे कडक. तर आपण मित्रांनो दुसरा पिंजरा टाकला होता, तर दुसरा कोण उचलतंय? जा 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 उचल, टाइमपास नको. पाणी वगैरे तुम्ही बघू शकताय. काय आतमध्ये काय गेलास?
शंभर टक्का आहे वाटते.
हाय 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 कुर्ली आहे का काय? हाय हाय मित्रांनो आहे एक चिंबोरा दिसतोय बघा आतमध्ये आहे, म्हणजे खाली नाही, म्हणजे काहीतरी आहे, म्हणजे कुर्ली आहे.
कुर्ले आहे.
त्याला वर काढ नाही असं जरा दाखव ज्ञानू घेती थोडी वर कर दिसल हो. मित्रांनो बघू शकताय तुम्ही रात्रीच्या वेळी म्हणजे पूर्ण प्रॉपरली भरलेली चिंबोरी आहेत, म्हणजे पिवली गोराची कुर्ली आहे पण आहे ठीक आहे, एक मीडियम साईज आहे. म्हणजे आपल्या दोन याच्यामध्ये आपल्याला तीन चिंबोरी लागली, अजून आपले चार पिंजरे तर उचलायचेच आहेत. त्याच्यामध्ये बघूया आपल्या किती लागतात ती. ह्याची सुद्धा म्हणजे तीच पद्धत आहे, म्हणजे खाली नाही जात, म्हणजे काही ना काहीतरी लागतंय. तर मित्रांनो आपण आत्तापर्यंत दोन पिंजरे उचललेत आणि आपला हा तिसरा ना पिंजरा, तिसरा पिंजरा आहे, तो पण बघून घे.
तिसरा
थोडा बॅक कॅमेरा मारतो, बघू शकताय मित्रांनो तिसरा पिंजरा उचलण्यासाठी चाललेला आहे. आपण जो पूर्ण म्हणजे कचराड्यामध्ये टाकला होता, आपल्याला इथून काय एवढा काय दिसणार नाही, जर त्याच्यामध्ये लागला तर थोडा आवाज दे, कारण आतापर्यंत जर विचार केला तर म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी धागा बघा इथून म्हणजे इथं बांधलेला आहे. तर दोन पिंजऱ्यामध्ये आपल्याला म्हणजे तीन लागली, याचा अर्थ म्हणजे अजूनपर्यंत कोणी काही इथे आलंय नाही, कारण जे पायवाट होती त्याच्यामध्ये आपल्याला समजून आलं होतं, कारण भिजत गेलो, जर कोण पुढे आपले गेला असता तर तो एवढा दव का काय दोन आहेत काय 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 आहे मोठा आहे काय?
बरोबर लागली दोन तीन तीन ढेंग्या कुर्ली आणि बाईक बारका ढेंग्या.
आई शपथ, आण आण इकडं आण इकडं आण. मोडलाच कांदारा. अरे वा वासे एक नंबर आहे. आई शपथ मित्रांनो कसले आहेत बघा ती, मस्त मस्त ढेंगे आहे रे मित्रांनो. हे बघा याच्यामध्ये एक ढेंग्या लागलाय, इकडे ही वरी कुर्ली आहे ना, बघू शकताय कुर्ली.
ही कुर्ली. हा कुर्ली.
अजून एक कुठं आहे?
हा छोटा बघ, छोटा एक आहे.
हा बघा अजून एक छोटा एक खाली आहे काय, आणि इथे एक कुर्ली एक आहे. थोडा हलवू नको, थांब, असे दाखव, असे दाखव दोडकी टाईप. हम्म बघा ढेंग्या, ही कुर्ली, आणि इथे हा एक मिडियम साईजचा, पण प्रॉपर भरलेली चिंबोरी आहे ती. कुर्ली पण बघा मित्रांनो कसली भरलेली आहे. स्टार्टिंगला आपल्याला काय लागले, दोन ढेंगे लागले होते ना ते स्टार्टिंगला मित्रांनो, दोन ढेंगे लागले होते पहिल्याच आपल्या ह्याच्यामध्ये.
दोन ढेंगे.
आणि इथे जो आपण पिंजरा टाकला होता त्याच्यामध्ये आपल्याला एक कुर्ली लागली ती मीडियम साईजची, आणि तिथले ते माहिती आहे तुम्हाला स्टार्टिंगमध्ये आपण टाकले होते त्याच्यात. इथे मस्त म्हणजे आत्तापर्यंत तीन पिंजऱ्यामध्ये आपल्याला पाच लागले ना, सहा चिंबोरी लागले तीन पिंजऱ्यामध्ये ठेवून घे.
सहा.
याच्यात आपले दोन पिंजरे आहेत, आम्ही पिशवीमध्ये भरलेले आहेत. आणि नंतर तुम्हाला एकंदरीत मित्रांनो एकदा चिंबोरी नंतर काढून दाखव, कारण आता आहे ना त्याला थोडासा वेळ लागतो काढायला. आणि दोन तीन जर आतमध्ये चिंबोरी असली तर थोडी रिक्स असते, म्हणजे दुसरा पण चावण्याची रिक्स असते, कारण व्यवस्थित त्याला पकडायला जमत नाही ना. हाय रे टार्गेट जजमेंट मात्र मानला पाहिजे. टोपी भारी आणलीस, मस्त ठेव पिशवीमध्ये. दरारा दरारा आहे भाई, दरारा आहे खरंच मानला. म्हणजे इथेच आपला पैसा वसूल झाला, मेहनतीचा फल. आपली काठी घे बघ.
काठी कुठे?
याच्यानंतर आपण मित्रांनो टाकले ते म्हणजे त्या दोन डायमध्ये आहेत, दोन पिंजरे आपले शेवटचे. हे तीन झाले ना,
हे तीन झाले, अजून तीन आहेत.
तीन आहेत, तीन आहेत मित्रांनो. अजून आपले तीन पिंजरे बाकी आहेत, तर आपण आता तीन पिंजऱ्यांमध्ये बघूया. आता तीन पिंजऱ्यांमध्ये आपल्याला नाही नाही करून सहा चिंबोरी लागली. अजून निदान दोन लागली तरी ठीक आहे, कारण तो बोलला होता निदान आठ तरी बोलता लागतील. म्हणजे आतापर्यंत तीन पिंजऱ्यामध्येच आपल्याला सहा चिंबोरी लागलीत. खरंच टार्गेट पण त्याचा मानलं पाहिजे. याच्यामध्ये आहे ना आपल्याला दोन लागली तरी बस, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये काम पच्चीस होऊन जाईल. मस्त. म्हणजे मित्रांनो जर विचार केला ना साईज सुद्धा चिंबोऱ्यांची मस्त मोठी मोठीच आहे. थोडा धडपडायला होते म्हणून आपला कॅमेरा इकडे तिकडे होतोय, दम लागायला लागला, कारण डोफ्यावर चिखलामध्ये चालायचा कंटिन्यू बोलल्यानंतर दम लागणारच. कुठं समोरच आहे ना,
हो इथं.
दिखाव दे जलवा असेल तर ठीक आहे, काही नाही.
खाना खाऊन गेला.
आई शपथ मित्रांनो तुम्ही बघू शकताय खाना कसा काय गेला, पण जायला नाही पाहिजे होता.
गेला. हा बघ पूर्ण इथनं चाल बघ कसा फाडलाय.
हा तर झालंच मित्रांनो. हे बघा तुम्ही, हे पूर्ण तुम्ही आतला खाना बघू शकताय, खाना त्याच्या चित्री सुद्धा ठेवली नाही.
बघ ही रशीच फाडली. हे हे फाडलंय हे.
आणि ही बघा हे फाटले बघा, इथे पूर्ण जाळी फाडून गेलेला आहे.
आता पूर्णच फाडलाय.
हा बघा हा पूर्ण फाटला इथपर्यंत, म्हणजे चिंबोरा जर असेल तर याच्यात मोठा म्हणजे गेला, एक आपला नुकसान झाला.
मोठाच.
आता शेवटच्या ह्याच्यात शेवटचा एक पिंजरा मात्र झालेला आहे. किती झाले आपले?
तीन चार, अजून दोन.
तीन झाले ना, चार, दोन असतील ना अजून? अजून दोन आहेत मित्रांनो. एक त्या साईडला आहे तिथे डायामध्ये, आणि एक इथे आपण छोटासा टाकला होता ना त्याच्यामध्ये आहे. कुठल्या वाटेने टाकला? तिकडे इकडे पुढून जा. हा इथला एक मित्रांनो एक पिंजरा आहे आपला, हा पाचवा पिंजरा आणि सहावा पिंजरा आपण त्या शेवटच्या डायामध्ये टाकलेला आहे. एक बाकी इथं मार खाला. खरं तर मित्रांनो हा जो अगोदरचा पिंजरा आहे याच्यामध्ये खाना तोडून गेला ना तो, म्हणजे जाली फाडून, त्याच्यामध्ये चांगली चिमूर लागतात तो.
आपण सुबह आहे ना फाडला पूर्ण.
फाडला
इकडं बघ ना क्लिअर पाणी.
आई बघू काय नाही त्याच्यात.
हा बघ असा खाना फाडलाय. हा बघ खाना बघा इथं गेलेला आहे इथनं.
हम्म आणि मित्रांनो बघा प्रॉपर बघ त्या असलं तर काय काय नाही सर, काय नाही रे, डायना चोरवली.
हा बघा कुठनं नेलेला आहे. काय नसेल खाना बघा डायरेक्ट बाहेर.
खाना बघा मित्रांनो, नुकसान झालं रे. खाना हे बघ कसला फाडलाय बक्सात, पूर्ण मोठा बक्सात पाडलाय त्याला.
हा बघा
शेवटचा आपला एक पिंजरा, यार नुकसान झालं रे. म्हणजे किती महिने झाले हे पिंजरा तुझे?
किती महिने झाले असतील, वर्ष झाला.
वर्ष झाला. वर्ष झाला म्हणजे बरोबर. खरं सांगायचं तर मित्रांनो आपण कंटिन्यू टाकतोय, मग त्याची कसं ते असं वगैरे म्हणजे खराब झाली, कुसला त्याचा मांस, म्हणून तो लवकर त्याची मरोना फाटला गेला.
नाही, नवीन असला तरी तो फाडतो चिंबोरा.
आणि शेवटी कसं आहे, आयथल तो आयथल, त्याला शेवटी ताकद कमीच असते. आणि आपण जर बनवला कुठली गोष्ट स्वतःने शिवून, मग त्याला आयुष्य जास्त असतं, बरोबर नाही?
हो आता एक राहिलेला आहे ना.
शेवट शेवटचा मित्रांनो आपल्या डायामध्ये आहे, त्याच्यामध्ये तरी लाग म्हणजे याच्या निदान तरी आपल्याला एक जरी लागला तरी होऊन जाते. आणि आणून टाकलेलं ना शेवटचा,
हा शेवटचा ज्ञानूनच टाकलेला.
किती एक आहे,
दोन चार चार कामच कामच केला.
चार आहेत. आयुष अरे हो कडक घ्या मित्रांनो. शेवटच्या पिंजऱ्यात तुम्ही बघू शकता वरत्यान वरत्यान शपथ.
हे बघ कशी ती कुर्ली बघा कसली आहे.
बघा मित्रांनो एक नंबर चिमुरी कसली वाटण अशी दाखवते, दिसत नाही चार. हे बघा मित्रांनो, ही दोन चिंबोरी आहेत, एक ढेंगे आहे, त्याच्या खालचा काय आहे तो मीडियम साईजची म्हणजे कुर्ली आहे नॉर्मली. आणि ही बघू शकता कुर्ली वगैरे कसली आहेत, या दोन्ही कुर्ल्या कडक रे, एक नंबर एक नंबर.
या दोन्ही कुर्ल्या आहेत.
चलाच म्हणजे आता प्रॉपर सगळं तुम्हीच उचललंच काय नाही, पण दोन उचललं ना.
ह्यानी पण दोन चालले.
हम्म मस्त एकाच मध्ये मित्रांनो. आणि शेवटच्या पिंजऱ्यामध्ये म्हणजे टोटली आपण सहा पिंजरे आणले होते, सहा पिंजऱ्यामध्ये ती लागली आपल्याला सहा ना, सहा आणि ही चार म्हणजे दहा चिमूर लागली.
सहा चार दहा.
मस्त काम कडक, म्हणजे सहा किंवा आठ चिमुरी आपल्याला म्हणजे त्याचा टार्गेट यशने दिला होता. आणि प्रॉपरली तुम्ही बघू शकता म्हणजे सहा पिंजऱ्यामध्ये आपल्याला दहा चिमूर लागलीत.
खाना बघा खाना खाना.
पैसा वसूल काम पच्चीस. मित्रांनो खांदा तुम्ही मुशीचा बघू शकताय, तिला म्हणजे प्रॉपर म्हणजे कुरतडलंय. हा पिंजरा बाकी कुठं फाटलेला नाही म्हणून त्याच्यामध्ये सेफ राहिली खरंच. आणि बघण्यासारखं खरं सांगते तो डाय बघू शकताय तुम्ही, म्हणजे अशी पूर्ण डाय वगैरे असतील ना. आणि आता कसे आहे चिमोर सगळा उतरणीचा तुम्हाला भेटतो, म्हणजे कुठे वसार शेताना वगैरे असेल ना तो आता सगळा खाडीमध्ये बोला डायांमध्ये तो उतरला जातो.
पण खाडीत जास्त लागतील आता, खाडीत जास्त लागतील.
हम्म खाडीत हां हे बाकी बोलणं आहे ते मेन म्हणजे काय ते खाडीत नदीमध्ये तर अंदाज म्हणजे तुम्ही घेतलास ना अंदाज, नदीमध्ये मित्रांनो हे टाकतात म्हणजे आपल्या मोठ्या नदीमध्ये या साईडला तुम्ही विचार केला तर मोठी नदी आहे त्याच्यामध्ये तुला म्हणजे अशी मोठी मोठी पण लागतात ना, मोठी मोठी त्याला लागली होती.
हा मोठी मोठी त्याच्यात.
पण आज इथे सहज म्हणजे कसा म्हणजे आपलं फेरफटका म्हणजे अंदाज म्हणून शेतावर कधी कधी येतो, कधी कधी टाकतो.
हा,
ठीक आहे, प्रॉपरली आता एकंदरीत मित्रांनो तुम्हाला सगळी चिमोरी दाखवतो, म्हणजे किती लागली ते आपल्या दहाच्या दहा चिमोरी दाखवते. नाही तर तुम्हाला असं वाटायला नको की बाबा प्रत्येक पिंजऱ्यामधलं त्याच्यातला काढला असेल, यान टाकला असेल, म्हणून तो आपण एकदम चांगल्या मोकळ्या जागेवर जाऊ आणि तिथे म्हणजे आपण पिशवी काढून दाखवायची.
पिशवीन काढून दाखव.
ठीक आहे, चला. खरंच मित्रांनो मला सुद्धा वाटलं नव्हतं की लागेल की नाही लागते, कारण त्याबद्दलची माझी तशी रिॲक्शन नव्हती. कारण मला एवढा कॉन्फिडन्स नव्हता की बाबा हे बोलतात बाबा एवढे लागतील, कारण आल्यानं सुद्धा म्हणजे एवढे फटाफट म्हणजे असं कधी लागत नाही. फुल पिंजऱ्यानं काय लागत असतील आणि असं वाटलं नाही, एवढे पाणी काय एवढा हे नव्हता, संकष्टी होती. पाणी जर पका जास्तच जर भरला असता तर मी तिथे ठेवला असता काहीतरी विश्वास. पण भारी काम आहे. या पिंजऱ्यांमध्ये काय फायदा होतोय आज तुम्ही बघितलाच असाल. बघूया तिथे आता दाखवूया डायरेक्ट चिंबोरी, नंतर आपल्या आपल्या व्हिडिओचा एंड करू. ओके, चेहरे बघा. <laughs> आलो मित्रांनो, आपण त्या साईडला होतो, म्हणजे डोंगर जर दिसते ना त्या साईडला आपण तिथे पिंजरे आपले टाकले होते. आता आपण आलो आमच्या खाडीमध्ये, म्हणजे जवळपासच्या खाडीमध्ये, त्या साईडला आपलं गाव आहे. प्रॉपरली म्हणजे आपले सहा पिंजरे इथे ठेवलेले आहे आणि प्रत्येक पिंजऱ्यामध्ये किती लागलेले आहे आणि कशात नाही लागले ते पण दाखवत. चला आता पांडू, याच्यामध्ये काय काय नाही.
ह्याच्यात काही नाही,
चल म्हणजे खाली खाली आहेत ते बाजूला ठेव.
ह्याच्यात पण काही नाही. ह्याच्यात एक आहे
हां हा बघा, त्याला असं पण दाखव म्हणजे काय आहे ती.
कुर्ले आहे.
हे बघा, ही पहिली कुर्ली.
हा ढेंग्या आणि एक छोटा ढेंग्या आहे.
हे बघा, हा पहिल्याच आली, ह्या पहिल्याच आलीमध्ये आपल्याला लागली होती ही दोन चिंबोरी. बघा ह्याच्या आतमध्ये एक ढेंगे आहे, ढेंगे असं प्रॉपर दाखव.
हा बघा,
हे बघा मस्त म्हणजे भरलेलं आहे. चालेल ठेवतो. ही आता झाली आपली तीन चिंबोरी. आणि ही बघा, ही याच्यामध्ये ही तीन लागली आपल्याला चौथ्या पिंजऱ्यामध्ये ना, किती एक दोन हा तीन तीन बरोबर.
आणि तीन आहेत. तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये आहे ती, तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये
तिसऱ्या पिंजऱ्यामध्ये आपल्याला तीन लागलेली. बघा एक ढेंगे आहे, इथे एक मेडलचा, आणि कुर्ली बघा कसली आहे.
हा ढेंग्या आहे आणि ही कुर्ली आणि एक छोटा.
कुर्ली बघा ती अशी आहे बघा, मस्तपैकी भरलेली आहे बघा.
हे का.
म्हणजे ही झाली आपली तीन
आणि हा लास्ट उचलला आपण.
आणि हा लास्ट
हा बघा, कसे आहेत बघा.
याच्या अगोदरचे जे आपण दोन उचलले त्याच्यामध्ये पण काही ना काहीतरी असता. हे बघा मस्त भरलेलं आहे. थांब, एक कुर्ली भरलेलीच आहे, ही पण कुर्ली भरलेली आहे बघा. आणि ढेंग्या बरं आहे म्हणजे मिडियमपैकी, म्हणजे असं आहे, साईज मोठी आहे बघा, ही पण भरलेली आहे. म्हणजे प्रॉपर झाली ही चार टोटली एकंदरीत म्हणजे झाली किती आपली भरपूर चिंबुरी म्हणजे आपण बघली असाल बघा. तर कसली वाटतात बघायला सॉलिड. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात एक तीन आठ नऊ दहा, मस्त वगैरे. सहा पिंजऱ्यांमध्ये मात्र काम काढला आपण. काम काय पचास नॅनोबाईचा नाद नाही. ठीक आहे, ओके ठेवा.
अरे भारी मस्त रे. नेक्स्ट टाइम कधी यायचं आता?
नेक्स्ट टाइम आता उदन आला
उधाणाला. उधाणामध्ये जर जास्त पाणी असेल तर लागतीलच ना असं खाडीमध्ये आणि हो नदीमध्ये किंवा याच्यामध्ये जास्त नाही लागतात.
लागतील. हा ह्या खाडीमध्ये जास्त.
हां, खाडी म्हणजे ठिकाणी कसे मोठमोठे म्हणजे कुर्ल्या वगैरे असतात. वसाड ठिकाणी म्हणजे काय आहे जास्त करून म्हणजे ही मिडलची म्हणजे अशी चिंबोर लागतात, पण कालवणाला लागतात. पण खाडीमध्ये सुद्धा आपण एकदा अनुभव घेऊ, ती पण सुद्धा आपण एकदम जल्लोषमध्ये करू. तर काय मित्रांनो, कशी वाटली आपली आजची कमाल धमाल? म्हणजे दोन दिवसांची मेहनत आहे, मेहनत याला कमी आहे, फक्त आपण यायला पाहिजे संध्याकाळी आणि सकाळी. फक्त असे नॉर्मली आपण सहा पिंजरे टाकले, त्याच्यामध्ये एक पद्धत म्हणून आम्ही दाखवली, म्हणजे आपल्या इथे म्हणजे सोपी पद्धतीमध्ये काय काय आपल्याला भेटू शकते. जर तुम्हाला हे पिंजरे जर बनवता नाही आले, आहे सिंपल गोष्ट, जर व्यवस्थितपणे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला बनवता नक्कीच येतील. आणि जर नाहीच जर तुम्हाला बनवायचे असतील तर अडीचशे रुपयाला म्हणजे दोनशेपासून हे पिंजरे स्टार्ट होतात. जर आणलीत क्वालिटी मुंबईवरून तुम्ही तर चांगल्या क्वालिटीचे घ्या आणि आपल्या जवळपासच्या खाडीमध्ये कुठेही जा, कमी किमतीमध्ये म्हणजे कमी मेहनतीमध्ये आपल्याला या प्रकारचा म्हणजे फायदा होऊ शकतोय. जर कोणाला दिवसभर जर आल्यानं वगैरे टाईम नसेल तर ठीक आहे. मजा आली यांच्यासोबत. यश बोललाच होता की आज आपल्याला नक्की बोलतो सात सात म्हणजे आठशेपर्यंत टार्गेट द्यायला होता. आपल्याला टोटल लागली ती दहा दहाची मोर लागली, एन्जॉय वाटली.
दहा.
ठीक आहे, नक्कीच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट्स करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र केल्याशिवाय कुठेच जाऊ नका. ठीक आहे, भेटू आता लवकर, फटाफट भेटू. आत्तापर्यंत भरपूर वेळ झाला. बाय.